नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Karad परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आपल्या Karad Law Classes मध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दोन दिवसाखाली मी जो एक व्हिडिओ बनवलेला होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे तो चान्सेस आहेत की आपल्या म्हणजे फ्रेशर लोकांच्या विरोधात जाऊ शकतो आणि असं होऊ शकतं की फ्रेशर लोकांना जे एम एफ सीची एक्झामिनेशन दोन हजार चोवीस आणि पंचवीस हे दोन्ही अटेम्प्ट मे बी त्यांच्या हातातनं जाऊ शकतात. मग अशा वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रॅक्टिसचा क्रायटेरिया जरी कंपल्सरी झाला, जे एम एफ सीसाठी तीन वर्षाची प्रॅक्टिस जरी कंपल्सरी झाली तरीसुद्धा आपल्या सगळ्यांना खचून न जाता, ठीक आहे, बाकीच्यासुद्धा ज्या अपॉर्च्युनिटीज आपल्यासाठी अवेलेबल आहेत तोपर्यंत आपल्याला त्या सगळ्या अपॉर्च्युनिटीजसाठी प्रयत्न आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगितली होती की एक सहाय्यक प्रबंधकची एक जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, फ्रेशर्स असू द्या किंवा प्रॅक्टिशनर असू द्या, सगळ्यांसाठीच त्याच्यामध्ये ही जाहिरातीसाठी प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. अतिशय चांगली जाहिरात आहे, नोकरीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की फार चांगली आहे आणि मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्येच म्हटलं होतं की त्या जाहिरातीबद्दल मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवून तुम्हाला मार्गदर्शन करेल. ठीक आहे, आज तो त्याच प्रकारचा व्हिडिओ मी आज बनवत आहे. तर सहाय्यक प्रबंधक, ठीक आहे, पोस्टबद्दल जर सांगायचं म्हटलं तर अतिशय तुम्हाला वर्कलोड कमी असलेली चांगली पोस्ट आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी आपली नोकरी असणार आहे आणि सोबतच तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे सॅलरीज वगैरे सुद्धा त्याच्यामध्ये चांगली असणार आहे. आता ह्या नोकरीमध्ये म्हणजे वर्कलोड वगैरेचं कसं असतं, ज्यावेळेस आपण बघत असतो नोकरी ज्यावेळेस आपल्याला नसते त्यावेळेस आपली सगळीच तयारी असते. मग आपली त्याच्यामध्ये कुठलं तरी कुठल्याही लोकल एरियामध्ये तुम्ही नोकरी दिली तरी तुमची तयारी असते, रिमोट एरियामध्ये जर आपल्याला नोकरी असेल तरी आपली नोकरी करायची तयारी असते. पण ज्यावेळेस नोकरी लागते, ठीक आहे, पुन्हा लग्न, त्याच्यानंतर मुलं बाळं, स्पाउसेसोबत राहणं, ठीक आहे, आपलं बॅकग्राऊंड अर्बन एरियामधलं आहे किंवा अजून कुठलं आहे, ठीक आहे, पुढच्या पा समजा स्पाउसचं वा वागणं कसं म्हणजे कुठलं आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात. मग या सगळ्या प्रकारच्या गोष्टीमध्ये मुलाबाळांच्या शाळा शिक्षण वगैरे असू द्या, आजकाल प्रत्येक गोष्ट एवढी ऑनलाईन वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे चांगली कनेक्टिव्हिटी असणे वगैरे सुद्धा गरजेचं असतं. ह्या सगळ्याच प्रकारच्या अडचणी त्याच्यामध्ये भविष्यात आपल्याला जाणवायला लागतात आणि खास करून वर्कलोड, वर्कलोडमुळे सुद्धा बरेच लोक त्याच्यामध्ये फार जास्त परेशानी होत असते. तर ही जी एक नोकरी अशी आहे याच्यामध्ये तुम्हाला वर्कलोड पण चा कमी आहे, चांगला आहे. त्याच्यानंतर सोबतच जिल्ह्याच्या ठिकाणी आपलं पोस्टिंग असणार आहे आणि परत परत ट्रान्सफरचा सुद्धा त्याच्यामध्ये विषय नसणार आहे. जसं बी एम सीच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, बी एम सीच्या त्रेपन्न जा जागापैकी छत्तीस विद्यार्थी आपल्या क्लासेसच्या सिलेक्शनमध्ये आहेत, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या लॉ ऑफिसरमध्ये. ठीक आहे, त्यावेळेससुद्धा मी सांगितलं होतं की ट्रान्सफरेबिलिटी तुम्हाला नसणार आहे, ट्रान्सफरचा काही प्रश्न नाही, न पगारसुद्धा लाखभर पगार असणार आहे. मी लाख रुपये सांगितले होते, जवळपास सत्त्याण्णव हजार रुपये त्यांच्या हातात पडत आहेत. ठीक आहे, त्यावेळेस मी सांगितलं होतं की फार चांगली नोकरी आहे, प्रत्येकाने करा. त्यावेळेस काही लोकांनी खिल्ली उडवली की सर हे टेम्पररी, अशा टेम्पररी नोकऱ्यांच्या पाठीमागे लागू नका, फक्त आणि फक्त जे एम एफ सीच बघत बसा. आणि जे एम एफ सीची परीक्षा तेव्हापासून आतापर्यंत पुढे जाते. ठीक आहे, म्हणजे दोन दोन वर्ष त्याच्यामध्ये जाहिरातच येत नाही आहे, एवढं त्याच्यामध्ये अशी परिस्थिती आपल्या जे एम एफ सीमध्ये सध्याच्याला चालू आहे. ठीक आहे, असो काही असो, आपल्याला आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करत असताना एक गोष्ट डोक्यात ठेवायची की मिळेल त्या परीक्षेसाठी आपल्याला त्याच्यामध्ये जी चांगली संधी असेल, जिथे आपलं यश त्याच्यामध्ये मिळण्याचे चान्सेस असतात, अशा प्रत्येक परीक्षेसाठी तुम्हाला त्याच्यामध्ये प्रयत्न करायचा आहे. आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये बाकी एम पी एस सीवाले पाहतो, तो पी एस आयची पण तयारी करतो, राज्यसेवेची पण करतो, तलाट्याची पण करतो. ठीक आहे, शेवटी कुठली ना कुठली पोस्ट त्याला त्याच्यामध्ये मिळत असते. ठीक आहे, तोच प्रकार आपल्या लॉमध्ये सुद्धा आपण अवलंबायला पाहिजे. जिथे कुठे चांगली संधी असेल तिथे द्यायला काहीच हरकत नाही. आता चांगली संधी मी तुम्हाला ह्या ह्या परीक्षेला कशामुळे म्हणतोय की पंधरा जागांची वॅकन्सी आहे, मर्यादित वॅकन्सी आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकं त्याच्यामध्ये येणार नाही आहेत. ठीक आहे, आपलं मराठी लँग्वेज वगैरे त्याच्यामध्ये सर्टिफिकेट वगैरे पण ते मागतात, त्यामुळे लोकं जे सगळे कॉम्पिटिशन जे असणार आहे ते सगळे लिमिटेड कॉम्पिटिशन आहे. जे एम एफ सीचा बाकी मेजर क्राऊड तिकडे जाणार नाही आहे. मुळातच महाराष्ट्रामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करणारा सगळा क्राऊड किती आहे? जे एम एफ सीच्या आपल्या परीक्षेसाठी दहा हजाराच्या आसपास फॉर्म असतात. म्हणजे ह्या दहा हजाराच्या आसपास फॉर्म असलेला जो क्राऊड आहे यातला सुद्धा समजा एक हजार दोन हजार क्राऊड त्याच्यामध्ये इकडे तिकडे जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे दोन एक हजारपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये फॉर्म असू शकतात. कॉम्पिटिशन लिमिटेड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा सिलेबस काय असतो. ठीक आहे, त्या परीक्षा होण्यासारखं काय आहे? बी एम सीच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की बृहन्मुंबई महानगरपालिकेचा कायदा आहे. ठीक आहे, जो रेग्युलर वापरातला कायदा नाही आहे, तो काही दुसरं कुणी लोकं जाऊन वाचणार नाही आहेत. आपण क्लासेसमध्ये चांगल्या पद्धतीने समजावून घेतलं तर आपलं सिलेक्शन त्याच्यामध्ये होऊ शकतं. ठीक आहे, आणि तो कायदा आपण एवढ्या चांगल्या पद्धतीने समजावून घेतला की जवळपास म्हणजे क्लासेसच्या बाहेरच्या लोकांनासुद्धा आपण कॉम्पिटिशनमध्ये येऊ दिलं नाही. ठीक आहे, त्रेपन्नपैकी छत्तीस विद्यार्थी आपल्याच क्लासेसचे आहेत. याचा अर्थ मी असं म्हणू शकतो की आपण बाहेरच्या लोकांना कॉम्पिटिशनमध्ये येऊच दिलं नाही. ठीक आहे, ह्या परीक्षेलासुद्धा आपण तसंच करू शकतो. लेबर लॉज वगैरे जो आहे तो आता रेग्युलर वापरामधला नसतो. ठीक आहे, बऱ्यापैकी लोकांचा लेबर लॉ वगैरे कसं साईडला पडलेला आहे. जे एम एफ सीच्या प्रिपरेशनमध्ये लेबर लॉ लागत नाही किंवा अजून बऱ्याच ठिकाणी तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत असताना लेबर लॉ सहसा म्हणजे आपल्या सिलेबसला, मेन सिलेबसला तो नाही आहे. त्याच्यामुळे त्या कायदा जो साईडला पडलेला आहे आपण त्याला जर चांगल्या पद्धतीने आपण अभ्यास केला, ठीक आहे, मग त्याच्यामध्ये बरेच आता रूल्स रेग्युलेशन्स वगैरे आहेत. ठीक आहे, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये इक्वल रेम्युनरेशन ॲक्ट असू द्या, ठीक आहे, त्याच्यानंतर industrial employment standing order act असू द्या, पेमेंट ऑफ बोनस ॲक्ट असू द्या, अपील्स असू द्या, त्याच्यामध्ये pattern payment of gratuity act असू द्या, ठीक आहे, त्याच्यानंतर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ॲक्ट असू द्या, ठीक आहे, फॅक्टरीज ॲक्ट असू द्या, वर्कमॅन कॉम्पन्सेशन ॲक्ट असू द्या, ठीक आहे, आर टी आयचे काही त्याच्यामधले महत्त्वाचे मॅटर असू द्या, चाइल्ड लेबरच्या बाबतीतचे रूल्स असू द्या, इक्वल रेम्युनरेशन ॲक्ट असू द्या, त्याचे रूल्स असू द्या, ठीक आहे, जे काही समजा representation of women's union employees ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी असू द्या, ठीक आहे, contract labour regulation and abolition of act असू द्या, म्हणजे असे खूप सारे लॉज आहेत. ठीक आहे, मी म्हणजे त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास तीस प्लस कायदे जे आहेत जे रेग्युलर लेबर लॉजमध्ये आपल्याला बघावे लागतात, तर हे तीस प्लस कायदे आपण आपल्या क्लासमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण कव्हर करून घेणार आहे. सोबतच काही जे एम एफ सीचे सुद्धा काही कॉमन विषय तुम्हाला असणार आहेत, म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोड वगैरे समजा असू शकतो, ठीक आहे, लिमिटेशन ॲक्ट वगैरे असू शकतो, असे काही कॉमन सब्जेक्ट तुम्हाला जे एम एफ सीचे सुद्धा त्याच्यामध्ये असू शकणार आहेत. तर अशा प्रकारचा हा सिलेबस असेल असा माझा अंदाज आहे.
ठीक आहे, तुम्ही म्हणाल सर तुम्ही फक्त अंदाजावर सांगताय का? ठीक आहे, तर आपण आत्तापर्यंत अंदाजावरच अशा पद्धतीनेच आपण तयारी सुरू करून आपले सिलेक्शन्स मिळवलेले आहेत. ए पी पीच्या वेळेससुद्धा, ठीक आहे, महाराष्ट्रात कोणालाही माहिती नव्हतं की ए पी पीच्या जागा एवढ्या लवकर येणार आहेत, म्हणजे दुसऱ्या कुठल्या क्लासेसला. ठीक आहे, तर त्याच्या दोन वर्ष अगोदर, बाकी क्लासेसच्या दोन वर्ष अगोदर आपण परीक्षेची तयारी सुरू केली होती. ठीक आहे, इथे सुद्धा मी तुम्हाला सांगतो की माझा अंदाज आहे की आता ह्या पोस्टसाठी याच प्रकारचा सिलेबस असणं गरजेचं आहे. बाकी ही परीक्षेच्या अगोदर झाली का नाही, ह्याच्यावर आपल्याला तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मिळतील का नाही, आत्ताच जर सिलेबस मागितला तर मिळेल का नाही. ठीक आहे, पण आपल्याला तयारी जर करायची असेल, हे तीस प्लस कायदे मी जे तुम्हाला सांगतोय की आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये सक्सेसमध्ये जर आपल्याला यायचं असेल तर हे तीस प्लस कायदे तुम्हाला जर तयारी करायची असेल तर तुम्ही सिलेबस आल्यानंतर तयारी करायचं म्हणलं तर कठीण आहे. ठीक आहे, म्हणजे महत्त्वाचे सगळे कायदे तयारी करणे, सोबतच जे एम एफ सीचे पण कायद्यांची तयारी करणे आणि अशा पद्धतीने जर आपल्याला चांगल्या पद्धतीने जर तयारी करायची असेल, सगळे विषयांचे लेक्चर्स होणे, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी होणे, त्याचे नोट्स बनवणे, ठीक आहे, आणि त्यावर त्याच्यामध्ये प्रॉपर तयारी जर आपल्याला होऊ द्यायची असेल तर आपल्याला वेळेच्या अगोदरच ते सुरू करणं गरजेचं आहे. आणि जे आता यातले सुद्धा बरेच कायदे असे आहेत, म्हणजे ह्याच्यातले आपण दोन कॅटेगरीमध्ये आपण डिवाईड करू शकतो. एक कायदे जे आपल्याला वाटतं की कन्फर्म हा कायदा असायलाच पाहिजे, ठीक आहे, मग तशा प्रकारच्या महत्त्वाच्या कायद्यांपासून आपण सुरू करणार, ज्याच्यामध्ये ॲक्च्युअल लेबर कोर्टाचं जे वर्किंग ज्या पद्धतीनं होतं तर ते इम्पॅक्ट आणणारे कायदे आपण सुरू करणार. याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, नवीन चार आपण लेबर कोड बनवलेले आहेत. असं सुद्धा होऊ शकतं की ते लेबर कोडसुद्धा तुम्हाला परीक्षेला विचारले जाऊ शकतात, तर त्याचीसुद्धा आपल्याला आयडिया घेणं गरजेचं आहे. सिलेबस आल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होणारच आहेत, पण त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला तयारी म्हणजे आपल्या मनाची तयारी आपल्याला असणं गरजेचं आहे. पंधरा पोस्ट आहेत, पंधरा पोस्टमध्ये कॅटेगरीसाठी सुद्धा पोस्ट आहेत. आपल्या जातीसाठी एक जरी पोस्ट असेल तर तुम्ही त्याच कॅटेगरीमध्ये फॉर्म भरा आणि त्यानंतर जर समजा नसेल तर तुम्ही ओपनमध्ये वगैरे फॉर्म भरा. ठीक आहे, असं मनात आज विचार अजिबात क्षणभरसुद्धा शिवू देऊ नका की फक्त पंधरा पोस्ट आहेत, यश मिळणं त्याच्यामध्ये कठीण आहे किंवा फार अवघड आहे वगैरे असे विचार नका करू. ठीक आहे, बाकी एम पी एस सीच्या याच्यामध्ये लाख लाख फॉर्म असतात, त्या लाख लाख फॉर्ममध्ये त्याच्यामध्ये लोकं ते चार दोन पोस्टच्या क्लास वन पोस्टसाठी लोकं फॉर्म भरतात. ठीक आहे, लाख लाख फॉर्म असताना सुद्धा तुमचे फॉर्म म्हणजे फार तर फार दोन हजार असणार आहेत. याच्या पलीकडे एकदम इकडे भरणारे लोक, बऱ्याच लोकांना तर या परीक्षेबद्दल माहिती होत नाही. ठीक आहे, तर फॉर्म भरायची सुद्धा मनाची लोकांची तयारी करणे आणि तयारी जरी केली, फॉर्म जरी भरला तरी लेबर लॉज एवढे सगळे अभ्यास आता एकदम करणारे विद्यार्थीसुद्धा त्याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये फार कमी असणार आहेत. ठीक आहे, आणि ही एकच गोष्ट आहे, अशा प्रकारच्या जाहिरातीमुळेच आपण थोडं क्लासेसचा आपला त्याच्यामध्ये म्हणजे आपण रेशो, रेकॉर्ड ब्रेक रेशो जो आहे, सिलेक्शन रेशो आपण त्याच्यामध्ये आणत असतो. ठीक आहे, जसं आतापर्यंत आपण आणून दाखवलेलं आहे, असिस्टंट लिगलची एक्झाम असू द्या, त्याच्यानंतर सरकारी वकीलची एक्झाम असू द्या. सरकारी वकीलचं मी तुम्हाला सांगितलं की भारतामध्ये कुठल्या आय एसचे सुद्धा क्लास असू द्या, कुठल्याही यू पी एस सीचे वगैरे क्लास असू द्या, कुणीही असं म्हणून दाखवावं की आम्ही एकाच जाहिरातीमध्ये चारशे बारा सिलेक्शन्स क्लास वन अधिकाऱ्यांचे मिळवलेले आहेत. ठीक आहे, तर आपण म्हणजे त्याच्यामध्ये त्यां असं जर कोणी एखादा क्लासवाला असेल तर आपण ते क्लास बंदसुद्धा करायला तयार आहोत. ठीक आहे, म्हणजे मुळात हे संधी सगळ्यांसाठी अवेलेबलच नसते. लॉमध्येच म्हणजे ए पी पीच्या वगैरे जाहिराती ज्या असतात त्या अशा बाकी बाहेर नसतात, महाराष्ट्रामध्येच त्या जाहिराती महाराष्ट्राच्या लोकांसाठीच लिमिटेड असतात. आणि त्याच्यानंतर एकदमच जाहिरात साडेपाचशे वगैरे म्हणजे जागांची वगैरे जाहिरात येत असते, त्याच्यामुळे आपल्याला ते चारशे एकतीसचा आकडा मिळवता आला. बी एम सीमध्ये सुद्धा त्रेपन्नपैकी छत्तीस जे मी तुम्हाला सांगितलं, ह्या सगळ्या प्रकारचे जे रिझल्ट आपण मिळवलेले आहेत ह्याच्या मागचं कारणच एक आहे की जाहिरात अशा प्रकारची आपण म्हणजे हेरून आपण हेरणे जे आपण म्हणतो की जाहिरात तशी शोधायची, त्या एक्झामचा सिलेबस तसा शोधायचा, जेणेकरून बाकीचं महाराष्ट्र जे कॉम्पिटिशन आहे ते क्राऊड त्याच्यामध्ये यायला नको आणि आपण आपल्या चांगल्या पद्धतीने जे काही प्रत्येक गोष्ट जी करणं गरजेचं आहे तयारीसाठी ती प्रत्येक गोष्ट जर करून घेतली तर आपण त्याच्यामध्ये यश नक्कीच मिळवू शकतो. ठीक आहे, ह्या पंधरामध्ये सुद्धा एक सिग्निफिकंट पोर्शन आपल्या Karad Law Classes विद्यार्थी आपण त्याच्यामध्ये आणण्याचा आपण शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहोत. आपली क्लासची जी बॅच आहे संध्याकाळी नऊ वाजता तुमचं लाईव्ह लेक्चर असणार आहे. बी एम सीच्या वेळेस पण आपण असंच केलं होतं, संध्याकाळी नऊ ते दहामध्ये लाईव्ह लेक्चर आपण घेतलं आणि त्याचं रेकॉर्डिंग पण आपण तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे, सहा महिन्याची तुमची बॅच असणार आहे. हे सहा महिन्यापर्यंत सगळेचे सगळे जे लेक्चर्स आहेत आपले आपण जे घेणार आहोत ह्या प्रत्येक लेक्चरचं रेकॉर्डेड तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, त्याचे तुम्हाला नोट्स वगैरे मिळणार आहेत. हे रेकॉर्डेड लेक्चर्सचे मल्टिपल यूज असतील. तुम्ही हे प्रत्येक लेक्चर कोणतंही कितीही वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता, त्याला कुठलंही रिस्ट्रिक्शन वगैरे नसणार आहे. ठीक आहे, रिस्ट्रिक्शन वगैरे आपल्या क्लासेसच्या लेक्चर्सला आपण सहसा ठेवत नाही. त्याच्या मागचं कारण एकच असतं की तुमच्याकडनं सुद्धा अपेक्षा असते की असा बंपर रिझल्ट आपल्याला मिळवायचा असतो. ठीक आहे, बंपर रिझल्ट म्हणजे एटी पर्सेंट विद्यार्थी आपल्याच क्लासेसचे असायला पाहिजे, दुसरे विद्यार्थी त्याच्यामध्ये यायला नको. ठीक आहे, प्रत्येक जो विषय आहे, प्रत्येक जो सब्जेक्ट आहे तो परत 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 रिव्हिजन आपल्याला त्याचं करायचं आहे. ठीक आहे, कुठलाही कायदा असू द्या, for example industrial development act म्हणजे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचा त्याच्यामध्ये इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट असू द्या. ठीक आहे, आता हा एकदम अतिशय महत्त्वाचा कायदा आहे याच्यातला. ह्या इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टला सुद्धा तुम्ही त्याच्यात कायद्याला शेवटी कसं असतं एक म्हणजे कायद्यामध्ये आपण म्हणजे आपण मी जे तुम्हाला म्हणत असतो की आपण एवढा एटी पर्सेंट रिझल्ट आपण मिळवू शकतो, म्हणजे ज्यावेळेस सिलेबस हा लिमिटेड असतो. ठीक आहे, खास करून कायदे असतात जे कोडिफाईड लॉज असतात. आता इथे सगळे कोडिफाईड लॉज आहेत, फार जास्त लॉज आहेत पण कोडिफाईड आहेत. कोडिफाईड असल्यामुळे आपण या सगळ्या कायद्यांना, त्यांच्या कायद्यांतल्या चांगल्या तरतुदींना आपण परत परत रिव्हिजन करू शकतो, परत परत ते वाचू शकतो. ठीक आहे, त्याचं नोट्स वगैरे आपण प्रॉपर मेंटेन करू शकतो, त्याचे चार्ट वगैरे आपण माइंड मॅप्स वगैरे आपण बनवू शकतो, त्याच्यावर टेस्ट वगैरे आपण एम सी क्यूमध्ये आपण कंडक्ट करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण सगळ्या गोष्टी केल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगले, ठीक आहे, म्हणजे एक दोन चार मार्क इकडे तिकडे पैकीच्या पैकी मार्क आपल्याला त्याच्यामध्ये मिळवले जाऊ शकतात आणि आपलं सिलेक्शन त्याच्यामध्ये आपल्याला कन्फर्म करता येतं. आणि जिथे समजा एकदम करंट लिगल नॉलेज आहे, जिथे समजा रिजनिंग आहे, जिथे मॅथ आहे, अशा ठिकाणी तुम्ही किती जरी डोकं आपटलं तरीसुद्धा पैकीच्या पैकी किंवा चांगले मार्क मिळवता येत नसतात. ठीक आहे, पण इथे माझा अंदाज आहे की लेबर लॉज असतील आणि जे एम एफ सीचे काही कॉमन सब्जेक्ट असतील, तर अशा प्रकारची ही एक्झाम असेल असा मला अंदाज आहे. त्यामुळे या परीक्षेचे सुद्धा आपण क्लास सुरू केलेले आहेत. ॲप्लिकेशनवर तो कोर्सही आपण टाकलेला आहे. तुम्ही Karad कोचिंग क्लासेस प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तिथूनच ते डायरेक्ट त्याच्यामध्ये म्हणजे तो कोर्सही तुम्ही त्याच्यामध्ये परचेस करू शकता. आता जाहिरातीबद्दल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं ठीक आहे, ही जाहिरात जी आहे आपली ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा एप्रिलपर्यंत फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, एकवीस मार्चपासून फॉर्म तुमचे सुरू झालेले आहेत आणि दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, फॉर्म भरण्यासाठी जे आपले एम पी एस सीचे रेग्युलर डॉक्युमेंट लागतात, ठीक आहे, तेच डॉक्युमेंट आहेत, वेगळं तुम्हाला याच्यामध्ये असं काही नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपलं एलि एलिजिबिलिटी. ठीक आहे, ज्या कोणत्या व्यक्तीचं फक्त लॉ झालेला आहे, प्रॅक्टिस कुठलीही असण्याची गरज नाही आहे, तर फ्रेशर लोकं सगळेच्या सगळे आणि प्रॅक्टिशनर लोकं सगळेच तुम्ही फॉर्म भरू शकता. वयाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, कमीत कमी वय आपलं एकोणीस पाहिजे, ओपनसाठी अडोतीस वर्ष असायला पाहिजे. त्याच्यानंतर मागासवर्गीय लोकांसाठी त्रेचाळीसची वयोमर्यादा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जे अनाथ आहेत अशा लोकांसाठी सुद्धा त्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल घटक वगैरे जे आहेत यांच्यासाठी सुद्धा त्रेचाळीसची मर्यादा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सैनिक जे लोक आहेत, माजी सैनिक वगैरे जे लोक आहेत, ठीक आहे, अशा लोकांसाठी सुद्धा त्याच्यामध्ये तीन वर्षाचं त्यांनी एक प्रकारे रिलॅक्सेशन वगैरे तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेलं आहे. दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा त्याच्यामध्ये पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. तर हे झालं वयोमर्यादा. तर ही वयोमर्यादासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. आपण जर ह्या क्वालिफिकेशनमध्ये बसत असू तर अजिबात जास्त विचार करत बसायची काही गरज नाही आहे, तुम्ही फॉर्म भरून द्या. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण असा विचार करतो की आपलं ट्रॅक जे एम एफ सीचा आहे, आपण इकडे कसं काय जायचं, लेबर लॉज कसं काय वाचत बसायचं. ठीक आहे, गेलेला अभ्यास कुठलाही तुमचा वाया जाणार नाही आहे. आणि जे एम एफ सीची परीक्षेची तयारी करत असताना जे एम एफ सीसोबतचा जो क्राऊड आहे, ठीक आहे, त्याच्यासोबत तर तुम्ही कॉम्पिटिशन करतच आहात, पण परीक्षा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन कुठलीही आपल्या घरची नसते. ठीक आहे, बऱ्याच वेळेस असं होतं की चांगले चांगले जे कॅन्डिडेट आहेत, ठीक आहे, त्यांचेसुद्धा रिझल्ट त्याच्यामध्ये राहून जातात. आता यावेळेसचे इंटरव्ह्यू जर तुम्ही बघितले असतील जे एम एफ सीचे, तर पाच मिनिटाचा सहा मिनिटाचा इंटरव्ह्यू घेत आहेत. ठीक आहे, पाच सहा मिनिटामध्ये तुम्ही जे एम एफ सीचा इंटरव्ह्यू घ्यायचा असतो का, कुठे जजचा ज्युडिशरीचा इंटरव्ह्यू घ्यायचा असतो का? ठीक आहे, आता पाच सहा मिनिटामध्ये एक एखाद्या व्यक्तीला छत्तीस मार्क द्यायचे म्हणलं तर कसे द्यायचे? पाच सहा मिनिटामध्ये एखाद्या व्यक्तीला डिस्क्वालिफाय करून एकोणीस मार्क द्यायचे म्हणलं तर कसे द्यायचे? ठीक आहे, म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की बऱ्याच गोष्टी ज्या असतात कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये आपल्या हातात नसतात, पण आपल्याला प्रयत्न करत राहणं त्याच्यामध्ये गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारची जाहिरात येऊ द्या, तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करत राहा. ठीक आहे, तुम्ही जर असं जर ब म्हणत राहिले की जे एम एफ सी नकोच मला, त्याच्या जे एम एफ सी सोडून मी दुसरी परीक्षाच देणार नाही. ठीक आहे, जे एम एफ सी आता दोन हजार चोवीसची जे एम एफ सी दोन हजार पंचवीसमध्ये होते. ठीक आहे, बावीसची जे एम एफ सी जी होती त्याचा रिझल्ट अजून लागा नाही. ठीक आहे, म्हणजे तेवीस चोवीस पंचवीस तीन तीन वर्ष त्याच्यामध्ये जाहिरात कंप्लीट होत नाही आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये जर समजा लक्षात आलं की तुम्हाला बावीसच्या इंटरव्ह्यूमध्ये तुमचं समजा सिलेक्शन राहून गेलं, ठीक आहे, बावीसच्या रिझल्टमध्ये तुमचं इंटरव्ह्यूच्या रिझल्टमध्ये तुमचं जर नाव नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही अजून पुढचे तीन वर्ष काय करणार आहात? ठीक आहे, एक दोन चान्स समजा जे एम एफ सीचे असे निघून गेले आणि सहा वर्ष जात जात असतील त्याच्यामध्ये, तर अशा वेळेस म्हणजे फार प्रचंड नुकसान आपलं त्याच्यामध्ये होत असतं. आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा वेळ त्याच्यामध्ये निघून जात असतो. ठीक आहे, किती दिवस आपण त्याच्यामध्ये घरच्याच लोक घरच्या लोकांच्या ह्याच्यावर आपण अवलंबून राहणार आहोत आणि किती दिवस आपण त्याच्यामध्ये आपलं आयुष्य जे आहे आपल्या आयुष्यामधले बाकीचे जे वर्ष आहेत ते अशाच आपण पद्धतीने घालणार आहोत. ठीक आहे, लवकरात लवकर कुठल्या तरी सर्व्हिसमध्ये आपण जायला पाहिजे, जेणेकरून ज्या पद्धतीचं आयुष्य आपल्याला जगायची इच्छा आहे त्या पद्धतीचं आयुष्य आपल्याला जगता येतं. मी नेहमीच विद्यार्थ्यांना सांगत असतो की तुम्ही अशा प्रकारचा कुठलाही आग्रह करू नका. आणि त्याचं एकच कारण आहे की आज जे आपण म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर एवढे सगळे सिलेक्शन टाकत असतो, कोणी लॉ ऑफिसर होतं आहे, कोणी B M C law officer होतं आहे, ठीक आहे, कोणी त्याच्यामध्ये असिस्टंट लिगल होतं आहे, कोणी म्हणजे इकडे बँकेमध्ये लॉ ऑफिसर वगैरे होत आहेत. हे सगळे जे विद्यार्थीचे सिलेक्शन जे होत आहेत, ठीक आहे, ह्याच्या मागचं एकच कारण आहे की जिथे जिथे समजा यश मिळण्याची संधी आहे अशा प्रत्येक ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत असतो. माझा नेहमीच प्रयत्न असतो, हा व्हिडिओ म्हणजे खरं तर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यामागचं कारण एक म्हणजे एक प्रकार असतो की तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे, अगोदरच तुम्ही घाबरून गेले तर त्याच्यामध्ये होणारच नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने आता हा व्हिडिओ संपल्यानंतर पहिल्यांदा थोडासा विचार करा की अजून किती वर्ष आपण अशा प्रकारचा स्ट्रगल करणार आहोत आणि ह्या परीक्षेसाठी आपण एलिजिबल असू तर आपण लगेचच्या लगे काय करणार आहोत, फॉर्म भरणार आहोत. त्यामुळे तुम्ही आज उद्या फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर मग तुम्ही लगेचच्या लगेच तयारीला त्याच्यामध्ये लागून जा. ठीक आहे, कोर्सबद्दलचं मी तुम्हाला सांगितलं. डेली संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह लेक्चर असेल, त्याचं रेकॉर्डिंग पण तुम्हाला मिळेल. नोट्स, टेस्ट सिरीज, एखाद्या परीक्षेच्या तयारीसाठी जे जी गोष्ट करणं गरजेचं आहे, ठीक आहे, ती प्रत्येक गोष्ट आपण ह्या आपल्या बॅचमध्ये आपण करून घेणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही मला फोन करून वगैरे त्याच्यामध्ये विचारू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला त्याच्यावर नक्कीच मदत करेल. ठीक आहे, धन्यवाद.